वाढदिवस महाराष्ट्र सेवकाचा, आठवडा विकास गाथांचा. दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्रीपदी devendra fadnavis विराजमान झाले आणि राज्याच्या चौफेर विकासगंगेत त्यांची विशेष ओळख अधोरेखित झाली, ती म्हणजे महाराष्ट्राचे इन्व्हेस्टमेंट पूलर म्हणून. महत्वाकांक्षी प्रकल्प, उद्योगांना अनुकूल धोरणं, एक खिडकी योजना आणि पारदर्शक प्रशासनाच्या जोरावर त्यांनी महाराष्ट्रात परकीय गुंतवणुकीचा ओघ सुरू केला. महाराष्ट्र परदेशी गुंतवणूकदारांसाठी फेवरेट डेस्टिनेशन बनू लागलं. दोन हजार चौदा ते एकोणीस या पाच वर्षात त्यांनी राज्यात तब्बल तीन लाख बासष्ट हजार कोटींची परकीय गुंतवणूक आणली. हे शक्य झालं devendra fadnavis यांच्या व्हिजनमुळे. पण ही गुंतवणूक इथेच थांबत नाही. दोन हजार तेवीस ते चोवीस दरम्यान अर्थमंत्री असताना त्यांनी एक लाख पंचवीस हजार कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रात आणली. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तर विक्रमी अशी एक लाख चौसष्ट हजार कोटींची परकीय गुंतवणूक मिळवत महाराष्ट्राने देशात बाजी मारली. कर्नाटक, दिल्ली आणि गुजरात या तीन राज्यांच्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षा एकट्या महाराष्ट्राची गुंतवणूक जास्त आहे. दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या तिमाहीत तर राज्यात पंचवीस हजार चारशे एक्केचाळीस कोटींची अशी विक्रमी गुंतवणूक आली. हा महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीचा सर्वोच्च बिंदू ठरलाय. या आकडेवारीवरून एक गोष्ट निश्चित दिसते, ती म्हणजे महाराष्ट्राची वाटचाल जलद आहे, दिशा स्पष्ट आहे आणि नेतृत्व ठाम आहे. devendra fadnavis यांनी इन्व्हेस्टमेंट पूलर म्हणून जे काम केले आहे, त्यामुळे आज महाराष्ट्र देशात परकीय गुंतवणुकीत पहिल्या क्रमांकावर आहे. परकीय गुंतवणुकीच्या माध्यमातून महाराष्ट्रात आलेल्या प्रकल्पांची माहिती जाणून घेण्यासाठी devgatha डॉट इन या वेबसाईटला भेट द्या आणि जाणून घ्या महाराष्ट्राची विकासगाथा.